म्हाडाच्या 12 इमारतींमधील 15 लाखाची वायर चोरी करणारे 2 सराईत चोरटे गजाआड. डोंबिवलीतील खोणी परिसरात बांधकाम सुरू असलेल्या म्हाडाच्या इमारतीत कॉपर वायर चोरणाऱ्या 2 सराईत चोरट्यांना मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. चंदू शिंदे आणि भास्कर महाडिक अशी या चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 15 लाखाची चोरी केलेली वायर हस्तगत केली आहे.
खोनीगाव परिसरात एक म्हाडाचं बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे. एक 13 ते 14 मजल्याच्या बिल्डिंग आहे. अशा 13 बिल्डिंगांचं काम चालू आहे. तिथे केबल टाकण्याचंही काम चालू आहे. त्या केबलमध्ये कॉपरची तार वापरल्या जाते. ती कॉपरची तार ह्या चोरट्यांनी चोरून ती पुण्या परिसरात घेऊन गेल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि चोरीची तक्रार आमच्याकडे दाखल झाली. जवळपास 15 लाख किमतीची चोरीची गुन्हा आम्ही घरफोडीचा दाखल केला होता आणि ती तक्रार प्राप्त झाल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब आणि त्यांची टीम यांनी गोपनीयरित्या याचा तपास सुरू केला. रेकॉर्डवरचे आरोपी तपासले आणि त्यांच्या माहितीमध्ये असं समजलं की आरोपी पुण्याला आहे. त्यांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना रवाना केले आणि आरोपीची गोपनीय माहिती काढून 2 आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्या आरोपीकडून जवळपास 6.5 लाखाची 6,40,000ची त्यांनी कॉपर वायर आणि 4 लाखाची एक स्विफ्ट कार जी गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे ती जप्त केलेली आहे. 2 आरोपी अटक केलेले आहे. अजून या गुन्ह्याचा तपास चालू आहे. इतर आरोपी अजून अटक करायची आणि मुद्देमाल हस्तगत करायची.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.